Ramkrishna Hari Mauli. मी Kanchi Shinde म्हणजेच कलर्स मराठीवरील इंद्रायणी मालिकेमधली तुम्हा सर्वांची लाडकी मोठी इंदू. आज माझं दुसऱ्या Promoचं शूट आहे, ज्यामध्ये माझा फेस रिव्हील होणार आहे. मस्त मेकअप करून झाला, टचअप केला, हेअर ड्रेसरनी हेअर सेट केले, डिरेक्टरनी माझ्या सीन समजवला आणि शूट सुरू झालं. आत्ता माझे दोन क्लोज झालेले आहेत. एक तर मी रांगोळी काढते ते, आणि दुसरे मी दिवा लावते, आणि तिसरा आहे ज्यामध्ये मी असं ते धूप घेऊन हे करते. आणि आतापर्यंत माझा चेहरा दिसलेला नाही. आता जेव्हा मी असे डोक्यावरती तुळस घेईल तेव्हा माझा चेहरा दिसणार आहे. पण हेअरस्टाईल त्यांना अजून काहीतरी वेगळी हवी आहे, त्यासाठी आम्ही जरा ट्राय आउट करतो. आणि अशा पद्धतीने कौतुकाने माझं बाळ माझ्याकडे बघतंय. यांना जरा फोकस करा, कॅमेरामॅन फोकस करो. <laughs> आता नेक्स्ट सीन होणार आहे ना, तो माझ्या खूप आवडीचा असणार आहे, कारण दिंडी शूट होणार आहे, दिंडी. आणि त्यामध्ये मी तुळस डोक्यावरती घेऊन वारकरी पावली करणार आहे. तुम्ही बघू शकता दिंडीसाठीची सगळी तयारी झालेली आहे.
ज्ञानोबा हा काढतो मग टेकच्या आधी काढ. ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा.
सगळे दिंडीची प्रॅक्टिस करतायत, वेगवेगळ्या स्टेप्स ट्राय करतायत, पावली कशी करता येईल ते बघतायत. आणि तुम्हाला माहिती आहे, असं काही असलं की आपल्याला प्रॅक्टिसची गरज लागत नाही. मग मी मस्त आदूला स्टेप शिकवल्या, कारण की त्यांनी ही पावली पहिल्यांदाच केली होती. मग मी मस्त तुळस डोक्यावर घेतली, त्याचा अंदाज घेतला की नेमकं किती जड आहे तुळस आणि मग मी कशा अँगलनी पावली केली पाहिजे ते सगळं ट्रायआउट करून बघितलं. मग आमचे डिरेक्टर आले, म्हणजेच विनोद सर आले,
ओके, हे बरोबर आहे. हे ओके.
आमची रिहर्सल घेतली,
ज्ञान बात करम ज्ञान
मग एक ट्रायल शूट केला आम्ही.
ज्ञान बात करम ज्ञान बात करम ज्ञान बात कर ज्ञान बात करम ज्ञान बात कर ज्ञान बात करम ज्ञान बात कट. Okay, forward.
तो शॉट चेक केला आणि एक अंदाज घेतला की नेमकं हा शॉट कसा आम्ही केला पाहिजे, कसं परफॉर्म केलं पाहिजे, ह्याचा एक अंदाज घेतला आणि मग एक फायनल टेक दिला आणि फायनल शूट झाल्यानंतरचा हा तो रिझल्ट. रामकृष्ण हरी कृष्ण हरी.
मी दुसऱ्या लुकला जातोय. जायचं. पांढरा ड्रेस आहे मला आणि आम्ही होळीचा सिक्वेन्स शूट करणार आहेत, ज्याच्यामध्ये आदू असेल, गोपाळ असेल आणि त्याच्यामध्ये मस्त असं मी फिरणार, मोकळे केस, रंग उडणार, असं काहीतरी मस्त प्रोमो ते शूट करतायत. सो मला फार भारी वाटते, फायनली हिरोईन आहे असं मला जरा फिलिंग यायला लागली आहे सिरियलची. तर तुम्हाला मी इंद्रायणीच्या रूपामध्ये कशी वाटले प्लीज कमेंट करा. कलर्स मराठीच्या पेजवरती, इंस्टाग्रामवरती जाऊन कमेंट करा, माझ्या प्रोफाईलवरती जाऊन बघा आणि असंच प्रेम द्या. जसं छोट्या इंदूला दिलं तसं मोठ्या इंदूलाही प्रेम द्या.